रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे माढा लोकसभा मतदारसंघाचं चित्र बदललं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढ्यातून रणजितसिंह यांना उमेदवारी देण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील यांना टक्कर देण्यासाठी राष्ट्रवादी दुसऱ्या मोहितेंना मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीकडून प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र धवलसिंह मोहिते पाटील यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी मुंबईत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार व जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. त्यामुळे धवलसिंह हे राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. रणजितसिंह यांच्या विरोधात धवलसिंहांना उमेदवारी दिल्यास मोहिते घराण्याचे मतदार फुटण्याची शक्यताही व्यक्त करण्यात येत आहे. राष्ट्रवादीकडून माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांना उमेदवारीचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी कामाला सुरुवातही केली होती. देशमुख हे शरद पवारांचे विश्वासू समजले जातात. मात्र नव्या समीकरणामुळे राष्ट्रवादी वेगळा निर्णय घेण्याची शक्यता असून माढ्यात मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील सामना रंगण्याची शक्यता आहे.